आजच्या क्राईम स्टोरीमध्ये आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत की श्रीगोंद्याच्या दानेवाडीतील 19 वर्षीय माऊलीचा खून किती अमानुष आणि निर्दयपणाने केला होता. त्याच्या शरीराचे हात, पाय आणि मुंडके कटरने कापत कसे त्याचे हाल केले होते. ही घटना घडण्यापूर्वी माळकरी असणारा माऊली आणि त्याच्या आईमध्ये जो संवाद झाला होता तो माणसांच्या हृदयाचा छेद करणारा ठरला आहे. नमस्कार मित्र हो, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तुम्ही अजून नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर आमचं फेसबुक पेज फॉलो करायला विसरू नका. 7 मार्च 2025 शुक्रवार, वेळ होती सकाळच्या 8, 8:30ची. दानेवाडीतील 19 वर्षीय माऊली गव्हाणे जो 12वीचा पेपर देण्यासाठी शिरूरला जाण्याच्या तयारीत होता. त्यासाठी तो जेवायला बसणार होता. त्यासाठी माऊलीने आईला पनीरची भाजी बनवायला सांगितली होती. 6 मार्चला माऊली मित्रासोबत छावा सिनेमा बघायला गेला होता. छावा सिनेमातील छत्रपती संभाजी महाराजांचे कसे हाल हाल करून मारले, त्या काही क्षणांनी माऊलीच्या हृदयात दुःखाचा पाझर साठला होता, पण त्याला वाट मिळत नव्हती. सोबत जेवायला बसण्यासाठी त्याने आईला हट्ट धरला आणि दोघं मायलेकरं सोबत जेवायला बसले. ताटात पनीरची भाजी आणि भाकरी खात खात माऊलीने रात्रीचा छावा सिनेमातील छत्रपती संभाजी महाराजांच्या वेदना डोळ्यासमोर उभा केल्या आणि हृदयात साठलेल्या पाझराला आईसमोर वाट करून दिली. माऊलीने आईला सांगितले की, आई, छत्रपती संभाजी महाराजांना मोगलांनी किती हाल हाल करून मारले, त्यांचे डोळे बाहेर काढले, हातपाय तोडले, शरीराचे तुकडे करून फेकून दिले. हे सांगताना त्याच्या डोळ्यात अश्रू उभारले होते. काही काळ मायलेकरांचे शब्द देखील सुन्न झाले होते. हे सांगून माऊली पेपरसाठी शिरूरला रवाना झाला. तो परतलाच नाही. गव्हाणे कुटुंबांनी पोलीस स्टेशनला मिसिंग दाखल केली. अखेर 12 मार्चला दानेवाडीतील एका विहिरीमध्ये हातपाय आणि मुंडकं नसलेला मृतदेह आढळला. बॉडी लँग्वेजवरून हा मृतदेह माऊलीचा असू शकतो या शक्यतेने पोलिसांनी शोध मोहीम सुरू केली. 15 मार्च रोजी दुसऱ्या विहिरीत त्याचे हात, पाय आणि मुंडके असलेले पोते आढळले आणि त्याच्या कानातील बाळीमुळे त्याची ओळख पटली. हे दृश्य पाहून आई आणि नातेवाईकांचा एकच आक्रोश सुरू झाला.
तेव्हा आईच्या मुखातून जो टाहो फोडला गेला तो शब्दातून बाहेर आला आणि ती माय माऊली म्हणाली की माऊली महाराजांचे हाल तू सांगितले, पण तुझे झालेले हाल आता मी कुणाला सांगू, असं म्हणत आईनं टाहो फोडला आणि हा टाहो ऐकून उपस्थित लोकांच्या डोळ्यात अश्रू उभारले. पोलिसांनी योग्य तपास करत आरोपीच्या मुसक्या आवळल्या आणि सागर गव्हाणे या रक्ताच्याच नात्यानं त्याचा घात केला होता.